चांदीवाल आयोगाचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर महाविकास आघाडीने तो दडवून ठेवला, लपवून ठेवला आणि आता नवीन कथानक रचलं जात आहे. लक्षात ठेवा, मनसुख हिरेन मारला गेला तेव्हा अनिल बाबू तुम्ही तर काहीच माहिती सभागृहात द्यायला तयार नव्हता. देवेंद्र फडणवीस यांनीच हे प्रकरण सभागृहामध्ये लावून धरलं होतं. तुम्ही सर्वांचा बचाव करत होतात, सभागृह तहकूब केलं आणि जाता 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 उद्धव ठाकरे यांनी "वाजे काय लादे नाही का" या बेशर्म वाक्याचा उच्चार केला होता. आठवा तो घटनाक्रम. परमवीर सिंग उद्धव ठाकरे आणि तुम्हाला भेटायला विधान भवनात आले होते अनिल बाबू, आणि आता खोटे खोटारडे आणि खोटे आरोप करता. आमची एकच मागणी आहे, विषय फिरवत न बसता निर्दोष असाल तर नार्को टेस्टसाठी तयार व्हा आणि होकार द्या, एवढंच आमचं म्हणणं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.